थांबू रे, थांबू रे.
गाडी साईडला घे.
काय नाव म्हणलं तुझं? ओके, गाडी केली ती.
गाडी साईडला घे. गाडी साईडला घे तिथं ढकलतो तुला.
चला साईडला गाडी घे, चल.
ए सरक, ते वडील
ए साईडला गाडी घे, साईडला गाडी घे, गाडी साईडला घे, साईडला गाडी घे, चल.
तुला ए अरे तुला माधर चोत सांगतो, उतर खाली उतर.
ए म्हणून थांबा थांबा थांब, ए म्हणून थांब, साईडला घे गाडी, साईडला घे. इथे कशाला आम्ही झक मारून थांबलो रे, कशाला थांबलोय मी इथं? साईडला गाडी घे.
उतर का तुझ्या आई खाली उतर, खाली उतर.
ए साईडला गाडी खाली रे, थांब.
तुझ्या आईची कुठची खाली उतर.
हे बरं गाडी साईडला लावा.
चावी सोड, गाडी साईडला घेतो.
गाडी सोड की. प्रायव्हेट गाडी मारलाय, प्रायव्हेट गाडी. गाडी साईडला घे की तू.
तू नीचे उतर, मग गाडी आगेला पाहिजे.
अरे इकडे घे, इकडे घे.
येतो तर साईड घेतो, गाडी साईड ए गाडी साईडला घे रे.
मी घे, मी आहे ना.
उतर खाली, ए, तू खाली उतर.
बाजूला होतो.
गाडी साईडला मागणं दगडा जातो पळाले.
गाडी घ्या साईडला. गाडी घ्या तिकडे बाजूला.
एक मिनिट आहे, थांब रे, थांब, चल. घे साईडला गाडी, चल. तुला कशाला पाहिलं रे, आम्ही कशाला थांबलो इथं?
नहीं हो दादा.
हा तू साईडला गाडी घे, चल साईडला गाडी, चल घे साईडला गाडी, चल. प्रायव्हेट गाडी मारतोस होय? साईडला गाडी घे,
करते ना हो दादा, क्या मैं घर घर को सोडता हूँ सांगली स्टँडला.
साईडला गाडी घे, चल. तू साईडला गाडी कर, तू काय आम्ही शट्टोपला थांबलोय कर तू इथं. गाडी साईडला इथं, चल. लाव गाडी इथं.
दादा गडबड नको, थांब हो दादा, क्या हो
तुला सांगतो काय, थांबा सांगतो तुला दहा मिनिटात. उतर खाली. आम्ही कशाला थांबलो इथं?
दादा? बैठते नहीं सीटा.
ए पंचवटी गाडी लावा.
ती येळे त्याला. ए हवा सोड नको, थांब.
ए आहे दादा,
उतर खाली, चल.
बंद है हो, मैं बैठता नहीं सीटा.
उतर खाली, चल खाली. ते पोरी ना गाडी पाक सांगतो तिथे जाते पोलीस तिथं.
पंचर कर गाडी, टायर पंचर कर,
पोरी गाडी लावून टाकी चावी ती गाडी.
बैठता नहीं हो.
चल बस.
पंचर दे, पंचर कर, कर पंचर. हे मारू आहे म्हणे, मारू
तुझ्या मी नेऊन
ए टायर फोन टाकीन बघ.
तोडतो मग टायर. चल तिथं त्या पोलीस आल्या.
अरे आम्ही कशाला थांबलो होते?
दादा घालता नहीं.
प्रायव्हेट गाडी मारला आम्ही, येडा रिक्षा बंद करला कोणाला माहित नाही.
माहित नाही काय बंद मादर चोत शिटा बसलेला नाही गाडीत प्रायव्हेट.
अरे रिक्षावाला लावडा यो, रिक्षावाला आहे यो, रिक्षावाला आहे तू, रिक्षावाला, रिक्षावाला आहे. मग
मग कसं तुझ्या आई घाला धंदा करणार आम्ही आज.
कुठल्या करणार ते घरचे का त्या?
वो घर में शिकाते हो, घर में का शिकाते हो?
क्या यार?
अरे माणसा चिटा बंद, सगळे बंद तेवढं.
ए बाबा, ए नहीं हो दादा, वडा नहीं बैठता.
अरे ते रिक्षावाला तुला कळत नाही का? खूप तू तो.
ए सोडे हर्षा, थांब दोन मिनिट.
ए ए बाबा, ए
हर्षा दोन मिनिट थांब. अरे हर्षा दोन मिनिट थांब रे.
ए रामबाला फोन लाव, रामबाला फोन लाव रे, रामबाला फोन लाव. कोण मारता? रिक्षावाला रांडाचा, रिक्षावाला इथं
दादा, वो घर में छोड़ने
कोण आहे घरची? अरे एवढ्या माझ्या घरची ती. चल ते पॅसेंजर, हा चल.
ये ये इथं पॅसेंजर उभा नाही.
ए जा कुठला जा, जा कुठला जा, थांब ए. जा नाही, जा नाही, ए थांब.
त्या सीटा कितीने बसवला तर विचारतो इथे सीटा.
चल ए, चल तिकडं.
हो दादा, हो रिक्वेस्ट केला हो, बैठतो शेटा.
अरे तू रिक्षावाला आहेस ना तू तू रिक्षावाला तुला कळत नाही तू तू रिक्षावाला आहेस ना तू.
हो
आम्ही कशासाठी थांबलोय मग?
हो नको जातो, बैठतो नाही सीटा.
चल ए. आमची गाडी क्लिअर कट्टा आहे, गाडी क्लिअर कट्टा पासिंग सगळं थांबलोय ना आम्ही पण. चल जा कुठलं जा, चल.
नाही नाही जातो दादा.
हो आमच्या गाडी क्लिअर कट्टा आहे का नाही? आम्ही थांबलोय का नाही? थांबलोय का नाही? सर्वजण थांबलोय का नाही आपण?
नाही नाही दादा.
ओ मॅडम, तुमच्या घरचा यो, तुमच्या घरचा
विचारला
ए घरचा नाही हो दादा.
का यो, तुमच्या घरचा यो,
हो रिक्वेस्ट, हो रिक्वेस्ट केला हो, एक्झाम आहे.
तुम्ही घरचा आहे तुमचा मावशी यो, तुमच्या घरचा यो.
नाही नाही हो रिक्वेस्ट केला हो, बैठतो. रिक्वेस्ट केलं हो, बैठते हो दादा.
तुम्हाला विचारला का नाही?
हो एक्झाम आहे.
ए याला चल रे.
हो मॅडम बैठे हो, एक्झाम आहे, रिक्वेस्ट केला हो, बैठतो.
एक्झाम नाही मॅडम, तो मॅडम आता
हो पूछो तो पूछ. अरे हो कळत आहे हो.
तुला तू रिक्षावाला आहेस, तुला कळत नाही तुला?
हो गर्मी थोडं बैठतो नाही.
तू रिक्षावाला आहेस ना तू? कोण आहेस तू? रिक्षावाला आहेस ना?
याला फोन करता याला.
थांब की.
हो नाही नाही दादा.
तुझी.